काश्मीरमधल्या पहलगाममधल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारतानं एअर स्ट्राईक केला आणि त्यानंतर भारत Pakistan सीमेवर तणाव निर्माण झाला. यानंतर मात्र भारतीय यंत्रणांनी भारतामध्ये चौकशीला सुरुवात केली आणि Pakistan चं भारतातलं उच्चायुक्तालय हे उच्चायुक्तालय आहे की हेरांचा अड्डा असा प्रश्न निर्माण झाला. आणि हा प्रश्न विचारण्याचं कारण आहे गेल्या 2-4 दिवसांमध्ये भारतीय यंत्रणांनी केलेल्या कारवायांचे पुढे आलेले तपशील. देशातल्या वेगवेगळ्या राज्यांमधून, विशेषतः पंजाबमधून जवळपास 9 हेरांना अटक करण्यात आलेली आहे. हे सगळेजण वेगवेगळ्या मार्गाने Pakistan ला मदत करत होते. कुणी महत्त्वाच्या ठिकाणांची माहिती देत होतं, कुणी लष्कराच्या हालचाली Pakistan पर्यंत पोहोचवत होतं, कुणी Pakistan मधल्या अधिकाऱ्यांनी मागितलेले सिम कार्ड्स नेऊन देत होतं. आणि या सगळ्या कारवायांचं केंद्र काय होतं तर पाकिस्तानी उच्चायुक्तालय. पाकिस्तानी विजाच्या किंवा पैशाच्या मोबदल्यामध्ये या सगळ्या कारवाया केल्या जात होत्या आणि यामध्ये पाकिस्तानी उच्चायुक्तालयामधले अधिकारी सगळ्यात सक्रिय सहभागी होते. पहलगाम हल्ल्यानंतर Pakistan साठी काम करणाऱ्या हेरांचं जे जाळं आता समोर आलंय ते प्रचंड धक्कादायक आहे.
दानिश, गजाला, ज्योती, शहजाद, तारीफ, नोमान, अरमान, देवेंद्र, मुर्तजा, यामिन. दहशतवाद्यांचे हे 10 मोहरे, त्यातले 9 भारतीय आणि 1 पाकिस्तानी, जो आहे भारतातल्या पाकिस्तानी हेरांचा आका. Pakistan आतल्या हाय प्रोफाईल नेत्यांच्या पार्टीमध्ये दिसणारा हाच आहे एहसान उर्फ रहीम उर्फ दानिश. दानिश हा नवी दिल्लीत असलेल्या पाकिस्तानी उच्चायुक्तालयात काम करत होता. वरून काम सुरू होतं उच्चायुक्तालयाचं, पण आज सुरू होती भारतात पाकिस्तानी हेरांचं जाळं विणण्याची तयारी. आणि त्यामुळेच हा प्रश्न पडतो की हे पाकिस्तानी उच्चायुक्तालय आहे की पाकिस्तानी हेरांचा अड्डा?
Pakistan मध्ये जाण्यासाठी ज्या लोकांना व्हिसाची गरज असते त्या लोकांना व्हिसा देण्याचं काम दानिश करत होता. पण अशाच लोकांमधल्या गरजू लोकांना हेरून त्यांना पैशाचं आमिष देऊन त्यांच्याकडूनच हेरांचं जाळं विणण्याचं काम दानिश करत असे.
आता गजालचंच उदाहरण घ्या. कोविडमध्ये पतीचं निधन झालं, जगण्याचा प्रश्न निर्माण झाला, नातेवाईकांकडे मदत मागितली, Pakistan ला जाण्याचा निर्णय घेतला, व्हिसासाठी उच्चायुक्तालयात गेली. तिथं दानिशनं तिची गरज हेरली, तिला 20,000चा आमिष दिलं, Pakistan आत जाण्यासाठी व्हिसा दिला आणि त्या मोबदल्यात तिच्याकडून 2 भारतीय सिम कार्ड घेतले. गजाला फक्त हेरच राहिले नाही, तर तिनं सिम कार्ड पुरवणारे असे अनेक लोक दानिशकडे पाठवले.
दानिश अशा लोकांना व्हिसा द्यायचा, वरून पैसे द्यायचा आणि सिम कार्ड्स घ्यायचा, ज्याचा खुलासा खुद्द अटकेत असलेल्या तारीफ नावाच्या आरोपीनं केलाय.
फिर वहाँ जो है ये आसिफ बलोच है जो Pakistan अफसर जो इससे मिला, इसको मैंने सिम दे दी और इसने मेरा वीज़ा लगा के दे दिया। तो मैं फिर वहाँ से आ गया। आने के बाद में फिर नंबर तो उसके पास था ही मेरा, मैं फिर Pakistan चला गया। 10-15 दिन रुक के घर पे मैं Pakistan चला गया। Pakistan से जब मैं आया वापसी तो उसकी मेरे पास कॉल आई दोबारा आने के बाद में, तो कि वो बोला कि काम करना है तुझे, वीज़े के लिए जो कोई बंदा रहे ना तो उससे किसी से 8,000 10,000 ऐसे पैसा कहे करे और बंदा भेज दे करे, आधा पैसा तो ले लेकर आधा मैं लेकर करूँगा और दोनों दोनों कमाऊंगा पैसा। मैंने कहा ठीक है। फिर 8-10 बंदा भेजा हमने, दोनों ने आधा आधा पैसा कर लिया हमने।
पोलिसांच्या मते तारीफ जितका निष्पाप दिसण्याचा प्रयत्न करतोय तितका तो निष्पाप नाहीये. पोलिसांच्या मते ताब्यात घेण्याआधी तारीफनं त्याच्या मोबाईलवरून काही चॅट्स डिलीट केले. मोबाईलमध्ये पाकिस्तानी व्हॉट्सॲप नंबर असल्याचं समोर आलंय. पाकिस्तानी नंबरवरून आलेले चॅट्स, फोटोज, व्हिडिओज आणि लष्करी कारवायांचे फोटो सापडलेत, जे त्याने पाकिस्तानातल्या एका नंबरवर पाठवले होते. तो दोन वेगवेगळ्या सिम कार्डद्वारे पाकिस्तानी नंबरशी सतत संपर्कात होता.
मोहम्मद तारिक नाम का लड़का है और गांव कांगर का पड़ता है। उसको सदर तावड़ू थाना के क्षेत्र से हमने गुप्त सूचना पर अरेस्ट किया है, क्योंकि हमारे पास इनपुट था और इंटेलिजेंस जो हमारी सेंट्रल गवर्नमेंट की उनके पास भी सभी के पास था कि भाई ये लड़का है जो हमारे जो देश की जो सूचनाएं हैं वे भारत Pakistan को देता है और उसे सिम भी प्रोवाइड करता है जिसके बदले पैसे लेता है। और उसमें हमने इसके खिलाफ गिरफ्तारी करके FIR launch कर ली है और इसको आज हम कोर्ट में पेश करने के बाद रिमांड पर ले रहे हैं। रिमांड पर जो भी ज़्यादा इससे हमारी इन्फॉर्मेशन जितनी भी होगी इससे हम कोशिश करेंगे इसने क्या क्या काम किया है और क्या क्या सूचना दी है, वो हमारा इन्वेस्टिगेशन मैटर है।
याचा अर्थ स्पष्ट आहे की दिल्लीतील पाकिस्तानी उच्च आयुक्तालय हे हेर बनवण्याचा अड्डाच बनलं होतं. पाकिस्तानात जाणारी लोकं हेरायची, त्यांना कॅशपासून ऐशपर्यंतची प्रलोभनं दाखवायची आणि त्यांच्याकडून भारतीय सिम कार्ड मिळवायचं. शक्य झालं तर त्यांच्याकडून भारतातील संवेदनशील ठिकाणांची माहिती मिळवायची, असा त्यांचा प्लॅन होता.
पण या प्लॅनचा मास्टरमाइंड दानिश मात्र अत्यंत स्वस्तात निसटून गेलाय. भारत आणि पाकिस्तानमध्ये सीमेवर तणाव वाढल्यानंतर भारताने पाकिस्तानी उच्चायुक्तालयातल्या सर्वांना देश सोडण्याचे आदेश दिले आणि दानिश अलगद निसटला. पण दानिश निसटताच त्यानं विणलेलं हेरांचं जाळं मात्र उद्ध्वस्त झालंय. Bureau report, NDTV Marathi.